ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, जयसिंगपूर पालिकेला दिलं निवेदन. जयसिंगपूर शहरात मोकाट कुत्र्यांच्या झुंडी वाढल्या आहेत. नागरिक, वृद्ध, महिला, बालक यांचा पाठलाग करून त्यांच्यावर हल्ले करीत आहेत. शिवाय मंगळवारी एका वृद्धाचा पाठलाग करून लचके तोडल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे निवेदन जयसिंगपूर पालिकेला येथील नागरिकांच्या वतीनं देण्यात आलंय.
या निवेदनात असं म्हटलं आहे की शहरातील नांदणी रोड, मच्छी मार्केट, भाजी मार्केट, संभाजीनगर, दसरा चौक यासह शहरातील सर्वच ठिकाणी कुत्र्यांच्या झुंडी आहेत. मच्छी मार्केटच्या परिसरात 500हून अधिक कुत्री आहेत. दररोज ही मोकाट कुत्री नागरिकांवर हल्ले करतात आणि त्यांचा चावा घेतात. यात शेकडो जण जखमी झाले आहेत. या जखमींना प्रथम सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी ॲडमिट व्हावे लागते. त्यानंतर जयसिंगपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात इंजेक्शन घ्यावं लागतं. शिवाय रेबीजसारख्या रोगाची लागण होऊ शकते. अशी गंभीर परिस्थिती असताना नगरपालिका बेजबाबदारपणे हात झटकत आहेत. तातडीनं या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचं म्हटलं आहे. या निवेदनावर कैलास देशमुख, अजित पवार, सुनील ताडे, राजेंद्र दैंगडे, फिरोज शेख, सद्दाम पठाण, फारुख मोमीन, आदम मुजावर, नितीन साळुंखे, सौरभ भोजने, समीर जमादार, विश्वनाथ शिंदे, बबलू नलवडे यांच्यासह नागरिकांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.